बीडच्या आष्टीमध्ये अतिवृष्टीमुळे नदीला पूर आल्यानंतर अशी परिस्थिती आली की सैन्याच्या हेलिकॉप्टरला मदतीसाठी यावं लागलं. आष्टी तालुक्यातल्या कडा, सुलेमान देवळा, पिंपरखेड, धानोरा, शिरापूर, टाकळी अमिया आणि डोंगरगण या 7 गावांचा संपर्क तुटला. गावच्या गावं जलमग्न झाल्यामुळे काही तासातच शेकडो कुटुंब अडकून पडली. अशात भारतीय हवाई दल आणि राष्ट्रीय तसंच राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRF आणि SDRFच्या मदतीने पूरग्रस्त गावांमध्ये अडकलेल्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. दक्षिण कमांडच्या थार रॅप्टर्स ब्रिगेडमधल्या लष्करी विमान दलाची हेलिकॉप्टर्स अल्पावधीतच पाचारण करण्यात आली. यावेळी स्थानिक आमदार सुरेश धस हेही घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे आणि अनेक भाग जलमग्न झाले आहेत.